वैराग-इर्ले मार्गावर दोन दुचाकीच्या अपघातात एकाचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. वैराग-इर्ले मार्गावर झालेल्या दुचाकीच्या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला तर पादचारी गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी तुळशीदास नगरच्या पुढे असलेल्या पेट्रोल पंपापासून काही अंतरावर घडली. याविषयी अधिक माहिती अशी की, संदीप बबन टाकटुळे, वय 39 वर्ष, राहणार परळी, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम यावली तडवळे, तालुका बार्शी, हा आपल्या पत्नीसह यावली येथे शेतात सालगडी म्हणून कामास होता. गुरुवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास तो त्याच्या ताब्यातील मोटरसायकल घेऊन वैरागवरून यावलीकडे निघाला असता त्याची मोटरसायकल मधुकर मेरड याला जोराने धडकली. या धडकेत मोटरसायकलस्वार संदीप टाकटुळे याचा जागीच मृत्यू झाला तर मधुकर मेरड याचा पाय मोडला असून तो गंभीर जखमी झाला आहे. अपघात घडला त्यावेळी एकाने 108 ॲम्ब्युलन्सला फोन करून माहिती दिली असता ॲम्ब्युलन्स चालक बाबा स्वामी, पप्पू गुंजाळ, डॉक्टर सुरेश मलमे यांनी 108 ही ॲम्ब्युलन्स ढकलून चालू करून त्वरित अपघातस्थळ गाठले व जखमींना बार्शी येथे उपचारासाठी दाखल केले. या घटनेची नोंद वैराग पोलिसात झाली असून वैराग पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.